नमस्कार, मी म्हणजे कोंबडे, मी माझ्या Kokani Porgo YouTube channel तुमचा पुन्हा एकदा आणि खूप दिवसांनी स्वागत करते. तर आता मित्रांनो मी जाते काजीच्या कलमात, आमची लावलेली आहेत हे काजी, त्या काजी मी तुमका दाखवतले. काजी के धरलेत किती आम्ही काढतो ते सगळं आम्ही ह्या व्हिडिओत तुमका दाखवतले. चला तर मग आता व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो बघा युवराज आता काजी काढू. आता आम्ही जातो कलमात काजी काढू जातो. बघा खाऊन कोणी कोणी टाकली नाही ते. तर हे बघा काजी पडलेले आहेत. आता आम्ही आम्ही काजी काढ निवडतलो. खूप दिवस येऊक नाही त्याच्यामुळे पडलेले काजी खूप आहेत म्हणून सहित आता आम्ही काढतो. बघा हे युवराज वरचे काजी काढता, वरती काजी धरले ते बघा. हे बघा बोंडू दिसतात का बघा, बोंडू होते सगळे आम्ही बोंडू काढून घेतलो, नाही तर परत कोणतरी येतं आणि ते सगळे काढून घ्या. आता काम युवराजकडे दिलेला पाडूक पाडून काढूचा, त्याच्यामुळे चला तर आता सगळे गोळा करते मग तुमका दाखवते. मित्रांनो आम्ही एवढे जमा केलो, आई तकडे करता इतके आम्ही जमा केलो. ते आता बोंडू वेगळे आणि काजी वेगळे करू शकता आईकडे कामं. तोपर्यंत युवराज काढताय बघा इले सगळे. बघा हे आता सगळे बोंडू आणि काजी वेगळे करूचे आहेत. बोंडू टाकून द्यायचे, काजी घेऊन जायचे. चला तर मग आता सगळे हे काढून टाकूया बोंडू. बोंडू आणि काच वेगवेगळी करायची. तर आम्ही बोंडू वेगळे करतो. हे बघा आता आई आणि गोळा करतो. तर आईने इतके गोळा केले आणि परत ते आता थंय थंय जाऊन मुरडूचे आहेत थंय. ते बघा आता थोडे जाऊन मुरडते तसं आम्ही काढतो. हे युवराज हे काढतो. खंय गेले रे? हे बघा लाल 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 बोंडू आहे बघा. फका नको काढू, बोंडूच काढ. हे बघा आई आता मुरडतले सगळे. किती आहेत बघ
आता गोवा पोहोचेपर्यंत ठेवला.
बघा किती जमा झाले आता. ते सगळे मुरडतले आई बघा मुरडतले आणि याच्यात भांड्यात जमा आम्ही घरात घेऊन जातो. तर मित्रांनो हे बघा हे बोंडू सेपरेट आणि हे काजी एवढा झालेला सगळा जमा. हे आता बोंडू हळद टाकायचे आणि काजी घेऊन जायची. तर एकदम आता आमच्या काजीच जाऊया आता तिकडे दुसरे काजी आहेत थोडे आमचे. चला हे पण आमचेच आहेत सगळे. तर ते थोडं कलम थंय जाऊया. हे बोंडू होय काजी आहे. चला तर मित्रांनो हे आता कलमा लावलं होतं. आता आम्ही इथं आता हय बघूया किती लावतात. हे का पण बोंडू लागले आहेत वाटतं. बघा दिसतात का बघा. हे बघा तर हे पण काढतलो पहिले आणि घरा जातलो. आमच्याकडे अशा काजींका फका म्हणतात आणि हे काय हे सुकलेले काजी म्हणजे बोंडू. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा माका. हे असल्या काजींका तुमच्याकडे काय म्हणतात, फका म्हणतात की अजून काय वेगळा म्हणतात? तर बघा मित्रांनो, कसलं बोंडू हा बघा, लाल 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 भडक हा बघा. मस्त झाले आहेत काजी हडेचे कलमातले. आता हे बोंडू आहेत ते काढतलो सगळे आणि मग खाली पडलेले बघा, पडलेले असे असतात, पक्षी बिक्षी येतात आणि बोंडू खाऊन जातात. हे पडलेले पण काढून उचलतलो आणि घेऊन जातलो. फक्का आपण काढतलो ही. तर मित्रांनो बघा, ह्याच्यात ना हे दोन डोळ्यासारखे असे ह्या दिसतले तुमका. हे बघा, हे हे असे रेषा म्हणजे ह्याच्यात गर तो तयार झालेलो, म्हणजे ही काच जून म्हणजे हे आपण ते गर जेवणात वगैरे वापरतो त्याच्यासाठी ही काच काढू शकतो. अशी अशी तुमका हे निशाण दिसतले, ते निशाण दिसले की समजायचा काच जून झालेली आपण काढू शकतो. आई अडीची जमा करता आई तिनं जमा करून ठेवलं ना, हे आता असेच सेम ह्याच्यात भरतलो सगळे. हे सगळे आता इथे भरून मग ह्याच्यात घेऊन मग घरात जातलो. आणि ही आम्ही लावलेली आहेत कलमा. हे आता आई किती वर्ष आली यांका? तीन चार झाली ना, पाच वर्ष झालेली आहेत हेंका. पाच वर्षानंतर हे देवक सुरुवात, उत्पन्न देवक सुरुवात झाली आहेत. बोंडू बघा केवढा काच, अरे पडलं लाल लाल बोंडू आहेत, लाल लाल ह्या काजीचे. काय कायचे पिवळे असतात, काय कायचे लाल असतात. हे बघा, अरे हे पूर्ण सगळे आमचेच आहेत. हे बघा, हे एक बोंडू केवढा बघा, हा या मस्त बघा, लाल लाल भडक हा, एकदम ताजो ताजो बोंडू हा बघा, भारी वाटतं बघा, मस्त बोंडू हा, लाल लाल भडक. आई वाटतं तरी जमा केल्यानंतर. हे बघा, हे बघा, सगळं ह्यांनी झोडून टाकलं काय. हे बघा, आता हे ह्याच्यात टाकायचे. बघा, हय परत युवराज घेऊन येलो, ते आता ह्याच्यात टाकूचे. युवराजी काढू की. हे बघा इलो, आता मुरडतलो आणि ह्याच्यात टाकतो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आम्ही ह्याच्यात गेलो काजी, त्याच्यामुळे खूप काजी पडलेले होते, ते मी तुमका सगळे दाखवले. याच हाच व्हिडिओ तुमका कसो वाटलो आजचो व्हिडिओ तर नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आजचे व्हिडिओ पण, ह्या पुढचे व्हिडिओ पण चांगले चांगले येतले.
कसं वाटलो काय पुढे काय अजून दाखवू आता आपण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मागे मी व्हिडिओ टाकलेला आहे नाटकाचं, बाप्पाने माझं नाटक केलेलं आहे तिथं, तेका तुम्ही खूप चांगल्या प्र प्रमाणात प्रसि प्रतिसाद दिलात, खूप मस्त वाटला. असेच या व्हिडिओ पण पुढच्या देवा आणि तुमचा आशीर्वाद असोच माझ्या पाठी असून देत. तर आता मी हे व्हिडिओ संपवते, कारण आता आम्ही घरात जातो. खूप झालं, धमाक पण झाला तसा, कारण खूप काजी होते ते निवडले, आता जातो घरात. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत काळजी घ्या, संद्रावा, बाय.